नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती,इयत्ता तिसरी, भाग दोन, मराठी माध्यम या पुस्तकातील माय इंग्लिश बुक या विषयातील My English book A, E, I या स्वरांचा अभ्यास करणार आहोत. पान नंबर आहे 22 म्हणजे 22. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू. Good day children, today we are going to learn English vowels A, E, I, O, U. Number 1, name the picture, underline the first letter. चित्राचे नाव सांगा, पहिल्या अक्षराखाली रेघ ओढा. This is apple. A for apple, A double P L E, apple. A, A N T ant A, A X E एक्समधलं A, E double G एग्जमधलं E, E N G I N E इंजिनमधील E, E L E P H A N T एलिफंटमधील E, I N K ink इंकमधील I, I N S E C T S इन्सेक्टमधील I, I N G E C T I O इंजेक्शनमधील I. अशा प्रकारे आपण इंग्रजीमधील स्वर A, E, I, O, U याचे पहिले अक्षर या शब्दातील पहिल्या अक्षराला अंडरलाईन केलेले आहे. Read the name of the letter. अक्षराचे नाव वाचा. A for apple, E for eggs, I for ink, A, E, I. Number 3, trace the letter, copy the letter. अक्षर गिरवा, पाहून लिहा. 1, 2, I, वरून खाली, वरती टिंब. अशा प्रकारे ए, ई, आय ही अक्षरे आपण गिरवलेली आहेत. आता आपण अक्षरे कॉपी करू, पाहून लिहू. ई, आय, अशा पद्धतीने तुम्ही पण लिहायचं आहे. Draw the letter in the air. हवेमध्ये ही अक्षरे लिहायची आहेत आणि तुमच्या मित्राच्या पाठीवर देखील अक्षरे लिहायची आहेत. आता ओ यू ही अक्षरे पाहू. Name the picture, underline the first letter. चित्राचे नाव सांगा, पहिल्या अक्षराखाली रेघ ओढा. चित्र आहे ऑक्सचे, ओ एक्स ऑक्स, ओ, ओला अंडरलाईन केलं. O R A N G E ऑरेंजमधील Ola underline केलं. ओ I L ऑइलमधील ओला, U M P I R E अंपायरमधील यूला underline केलं.
आपण अंडरलाईन केलेलं आहे. अंपायरमधील
आपण U M B R E double L A अम्ब्रेलामधील यूला underline केलं. Don't forgot underline. U N D E R L I N E अंडरलाईनमधील यूला आपण अंडरलाईन केलं. Number 2, read the name of the letter. अक्षराचे नाव वाचा. हे कोणतं अक्षर आहे ते तुम्ही वाचायचं आहे.
इथे आहे O for orange, O. U for umbrella, U. O आणि यू आहेत ही अक्षरे. Third, trace the letter, copy the letter. अक्षर गिरवा, पाहून लिहा. ओ हे अक्षर आपण गिरवू. इथून सुरुवात करू. अशा पद्धतीने गोल पूर्ण केला म्हणजे हे झाले ओ. यू, इथून सुरुवात करू. Number 1 line, number 2 line, U. O आपण कॉपी करू. पाहून आपण ओ लिहिलेला आहे. त्यानंतर यू लिहू. U, number 1, 2, 2 line. U for umbrella. O आणि यू आपण लिहिलेलं आहे. Number 4, draw the letter in the air. Draw it with a finger on the back of your friend. तर ही अक्षरे तुम्ही हवेत लिहायची आहेत आणि तुमच्या मित्राच्या पाठीवर देखील बोटाने काढायचे आहेत, म्हणजे तुमचा सराव होईल. Understood students? समजलं बालमित्रांनो? तर बालमित्रांनो, आज आपण A, E, I, O, U ह्या स्वरांचा अभ्यास केला.